नमस्कार मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षराजे ताठे अनेक दिवसांपासून म्हणजे मागच्या दोन तीन दिवसापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये एकच विषय होता की राजेंद्र जंजाळ नाराज आहेत खरंच नाराज आहेत की काय आहे रणनीती नेमकं काय घडलं आहे आणि काल त्यांची भेट झालेली आहे मुख्यमंत्र्यांसोबत काय चर्चा झाली तेही जाणून घेणार आहोत नमस्कार भाऊ नमस्कार काय सांगाल सध्या नाराजचं चित्र आहे बरेच जण नाही नाराज वगैरे नाही माझी जी पक्षाची जी कार्यपद्धती आहे आणि ज्या पद्धतीने संघटनेची ही शिस्त असते संघटनेमध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्याला आणि कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी प्रमुख म्हणून काम करत असतो आणि तीच माझी जी खतखत होती कार्यकर्त्याला कुठंतरी डावललं जाण जात होतं आणि त्याच्यासाठी म्हणून मी एकनाथ शिंदेसाहेबांकडं खऱ्या अर्थानं वेळ मागितली होती आणि काल अनेक मीडियाच्या माध्यमातूनसुद्धा मत व्यक्त केलं होतं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं चांगलं यश मिळालं पाहिजे तेवढीच माझी भावना आहे आता अनेक नगराध्यक्षांच्या निवडणुकींमध्ये युती म्हणजे अनेक युतीचेच उमेदवार समोरासमोर आहेत मोस्टली शिवसेना भाजपची लढत खूप काट्याची टक्कर आहे अशा या परिस्थितीमध्ये अनेक उमेदवार आहेत जसे फुलंबरीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाजपमध्ये गेले जिल्हाध्यक्ष महिला भाजपमध्ये गेल्या अनेकदा ह्या चर्चा चालू होत्या याकडे कसं बघता मग तेच तर मी सांगतोय ना कुठंतरी पक्षाचं नुकसान होत होतं फुलंबरीचा जो आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे तिथं जे अजून तीन नगरसेवक आहेत हे बी सहित भारतीय जनता पार्टीमध्ये निघून गेले आणि तिथची जबाबदारी ही प्रमुख त्र्यंबक तुपे यांच्याकडे देण्यात आलेली होती त्याबाबतीत संघटनेमध्ये असं का झालं आहे याशी कुठंच चिंतन झालेलं नाही आहे महिला आघाडीची जिल्हाध्यक्ष नगरसेविका शिल्पाताई वाडकर निघून गेल्या शिवसेनेचे आमचे जिल्हाप्रमुख भरतसेट राजपूत या ठिकाणी निघून गेले गंगापूर नगर परिषदेचे माझी उपनगराध्यक्ष आणि ते तीस वर्षापासून नगरसेवक होते ते पक्षातून निघून गेले अनेक लोक या ठिकाणी निघून गेले तर त्याचं नेमकं आमचे पालकमंत्री आमचे आणि एवढं सगळं असतानासुद्धा कार्यकर्ते का जात आहे याच्यावरच खऱ्या अर्थानं चिंतन करण्याची गरज होती तो वाढत असतो किंवा विरोधी पक्षामध्ये एक माणूस वाढत असतो तर या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थानं माझ्या न पडण्यासारख्या होत्या आता निश्चितच शिंदेसाहेबांनी याच्यामध्ये दखल घेतलेली आहे आणि शिंदेसाहेब निश्चित या सगळ्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करतील असा माझ्या मनामध्ये विश्वास आहे तर पक्ष अडचणीच्या काळामध्ये कोण आपल्यासोबत होतं दुसरं त्याची निवडणूक तर सर्वप्रथम त्याला संधी या ठिकाणी दिली गेली पाहिजे कारण शिंदेसाहेब नेहमी म्हणतात की आता नेत्यांच्या निवडणुका संपल्या आता कार्यकर्त्याच्या निवडणूक आहे आणि याच कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने निवडून आणून खुर्चीमध्ये बसवण्याचं काम नेत्यांनी या ठिकाणी केलं पाहिजे आणि न्याय देण्याची वेळ आलेली आहे आणि तो न्याय मिळावा यासाठीच मला असं वाटतं की मी हे हे के केलेलं खऱ्या अर्थानं वक्तव्य होतं आणि ते शिंदे पोचलं आहे आता जर बघितलं तर खासदारकीच्या निवडणुकीची पूर्ण जबाबदारी तुमच्याकडे होती खासदार पदासाठी शर्यतीत पण तुमचं नाव चर्चेत आलेलं होतं कुठंतरी एक मराठा कार्ड म्हणूनही लोकांनी तुमच्याकडं बघितलं होतं पण निश्चितच खासदारकी भेटली नाही आता एम एल सीचा प्रश्न आहे त्याच्यातही तुमचं नाव चर्चेत आहे खास परंतु ज्यावेळेस साहेबांचं नाव पुढं आलं आणि साहेब हे सात वेळेस आमदार म्हणून त्यांनी या ठिकाणी निवडणूक नरडोली निवडून आले प्रचंड मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी होता पालकमंत्री म्हणून त्यांनी छत्रपती संभाजीनगरचं या ठिकाणी काम केलं आहे मंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि असा व्यक्ती जर माझ्यापेक्षा चांगला व्यक्ती जर पक्षामध्ये उमेदवार म्हणून येत असेल तर निश्चित त्याचं काम केलं पाहिजे पक्षाचा कार्यकर्ता एवढाच नाराज होण्याचा जर शोक असता तर मी त्यावेळेसच नाराज झालो असतो पण मी त्यावेळेस नाराज झालो नाही मी पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी पक्षाचं काम केलं आणि तुम्हाला सांगतो मराठवाड्यामध्ये एकमेव सीट ही छत्रपती संभाजीनगरची निवडून आली आणि ती थोडी थोडकी नाही तर जवळपास एक लाख चाळीस हजार मताच्या लीडने निवडून आली विकासाच्या बाबतीत ज्याचं कोणत्याच प्रकारचं योगदान नव्हतं असं चंद्रकांत खैरेला तीन नंबरवर पाठवण्याचं काम या ठिकाणी सगळ्या शिवसैनिकांनी केलं आणि जे शिवसैनिकांनी जीव तोडून या ठिकाणी मेहनत घेतली त्याच स्वभाव नाही तर भिडून काम करणं हा माझा स्वभाव आहे त्याच्यामुळं ही जी तुम्ही म्हणताय नाराजी नाराजी मी नाराजी नाही आहे मी पक्षामध्ये काय चाललं पक्षाची स्थिती काय हे एकनाथ शिंदेसाहेबापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो हे जे आता नाराजी तुम्हाला पक्षाची जी म्हणजे संघटन जे आहे आता तुम्ही स्वतः विद्यार्थी सेनेमधनं आला होता ते जे काळ होता त्या काळातला जो अनुभव आहे हो तोच सेनेमध्ये काम केलं मी आपल्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक सभागृह नेता स्टँडिंग कमिटीमध्ये मी काम केलं मी उपमहापौर म्हणून काम केलं संघटना बांधणीचा चांगला अनुभव आहे या संघटना बांधणीचा जो अनुभव होता त्याच्या जोरावर तर या ठिकाणी मी संघटन बांधलं ना आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरची शिव उमेदवार या ठिकाणी निवडून आले आणि जेव्हा आपण एखादं संघटनेचं काम करत असतो तर तेव्हा सगळ्यात संघटनेचा कणा कोण असतो तर संघटनेचा कणा असतो हा कार्यकर्ता ज्या संघटनेमध्ये कार्यकर्ताच नाही ती संघटनाच नाही आणि हा त्या कार्यकर्त्यालाच ताकद देण्याची आहे हा कार्यकर्ता जे संघटनेचा असणारं प्रेम एकनाथ साहेबावर असणारा विश्वास हाच मला या ठिकाणी महत्त्वाचा वाटतो तुम्ही मागे आत्ता अनेक मीडियामध्ये उल्लेख केला की बैठकीला डावल्या जाते कुठंतरी दोन मुलांमुळं मुला हा सगळा संघर्ष आहे मुलांचा विषय नाही याच्यामध्ये जे लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका झाल्यानंतर काही नगरसेवक आमच्या पक्षामध्ये आले का आले तर स्वतःच्या स्वार्थासाठी आले त्यांना माहीत होते की आता तिकडं राहून आपल्याला काही निवडून यात येणार नाही आणि पूर्ण संघटनेवर त्यांनी ताबा मारण्याचा प्रयत्न केला आणि ज्या वेळेस हे उटामध्ये होते आणि लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यांनी प्रचंड ताकदीने काम केलं आमचे जे कार्यकर्ते होते त्यांना डिवसण्याचा प्रयत्न केला वेळप्रसंगी त्यांची त्या ठिकाणी एकमेकांशी भांडणं झाली आणि एवढं सगळं करूनसुद्धा त्यांना लोकांनी नाकारलं त्यांना मतदान केलं नाही परंतु आमच्या कार्यकर्त्याच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी आम्हाला चांगलं मतदान झालं मग माझं म्हणणं हेच आहे की तुम्हाला पक्ष वाढवायचा नाही का तर शंभर टक्के पक्ष वाढवला पाहिजे आणि आपल्या पक्षाला चांगलं मताधिक या ठिकाणी मिळालेलं आहे त्या ठिकाणी पक्ष वाढवायचा का अजून असे लोक घेऊन एकमेकामध्ये भांडणं लावून तिथं गटबाजी तयार करायची माझं म्हणणं ते की तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पक्ष वाढवा मी तुमच्यासोबत आहे मी काम करायला तयार आहे मला वाटत नाही की माझं पक्ष वाढला पाहिजे निश्चित वाढला पाहिजे पण आपण ज्याला पक्षामध्ये घेतो आहे त्याची नेमकी काम करण्याची पद्धत कशी लो... आहे लो आणि आपल्या चांगल्या निष्ठावान कार्यकर्त्याला डावलायचं याने संघटना वाढत नसती आता सध्या निवडणुकीचं चित्र आहे अनेक जिल्हा परिषदा या अनुषंगाने तुमचं संघटन कौशल्यही पणाला लावलेलं ला आहे तुमच्यावर मोठी जबाबदारी स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी दिली होती आणि आता तुम्ही ती चांगल्या पद्धतीने पेलताय मग कुठंतरी आता एम एल सीची पण जागा खाली होती एम एल सीवर हे बघा मी तुम्हाला स्पष्ट सांगतो मला मी काहीही मागितलेलं नाही मला लोकसभा मागितली होती नाही दिली काय हरकत नाही मी विधानसभेलाही मी काम केलं याच्यानंतरही मी काम करत ना असेल मला येण्याची क्षमता असेल आणि जर एकनाथ शिंदे साहेबाला मी त्या लायकीचा वाटत असेल तर शंभर टक्के मला संधी मिळेल आणि एकनाथ शिंदे साहेबाने अनेक अशा सामान्य कार्यकर्त्याला संधी दिलेली अनेक नावं माझ्यासमोर संघटना मजबूत झाल्याशिवाय तुम्ही जे म्हणतात निवडणुका निवडणुका कशा जिंकता येतील कोणत्या संघटना असल्याशिवाय आता मे बेस जो संघटना असते ते संघटना मजबूत करण्याचं काम या ठिकाणी का मी करायचा प्रयत्न करतो आहे आणि त्याच्यामध्ये जे जे अशा अडचणी अनेक अनुभव आहे पहिली निवडणुकीचा कसा अनुभव राहिला जो तुम्ही स्वतः निवडणूक लढलेला होता त्याच्यात पराभूत झाला नंतर शिवाजीनगरची निवडणूक असेल आणि आत्ता कोणत्या प्रभागातून तुम्ही लढतात कारण अनेकांचा प्रश्न आहे की प्रभाग कोणता आहे मी आपण जे म्हणतात मी मागच्या वेळेस निवडून आलो माझा वॉर्ड छत्रपती शिवाजीनगर होता त्याच्यानंतर छत्रपती शिवाजीनगर हा वॉर्ड रिझर्व झाल्यानंतर मी बाजूला असलेल्या बाळकृष्णनगर शिवनेरी कॉलनी वार्डामध्ये तयारी केली परंतु दुर्दैवाने त्यावेळेस कोरोनासारखा महाभयंकर रोग आला आणि निवडणुका पुढं ढकलल्या गेल्या मग ते पाण्याचा प्रश्न असो रस्त्याचे प्रश्न असो ड्रेनेजचे प्रश्न असो स्ट्रीट लाईट असो सगळे कामं कोरोनाच्या काळामध्ये काही रुग्णाला लागणारी दवाखान्याची मदत असो असे सगळे कामं या ठिकाणी मी केलेले आणि निश्चिताची मागणी आहे की मी तिथं निवडणूक लढवली पाहिजे आणि त्या लोकांच्या मागणीलाच प्रतिसाद देऊन मी त्या वाढ प्रभाग क्रमांक बावीसमधून या ठिकाणी लढणार आहे मुख्यमंत्र्यां इथं आले होते मुख्यमंत्र्यांची सभा झाल्या त्यावेळीच ते म्हटले होते की पंच्याऐंशी प्लस भाजपचे उमेदवार येतील आणि मापूरसुद्धा भाजपचाच होईल याकडे कसं बघता मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यावर प्रतिक्रिया देणं इतकं मी निश्चित मोठ्या नाही आमचे वरिष्ठ नेते यावर प्रतिक्रिया देतील काय वाटतं आता एकंदरीत चित्र युती होईल का युती होणार नाही होणार त्याच्या जागा वाटप कशा होणार हे सगळं वरिष्ठ पातळीवर ठरणार आहे स्थानक पातळीवर जो वरिष्ठांचा आदेश येईल त्या पद्धतीनं शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न कसा करायचा पक्षाचं धोरण जे वरिष्ठ नेते ठरवतात त्या धोरणाचं पालन करण्याची जबाबदारी आमची कारण शिवसेना हा आदेशावर चालणारा पक्ष आहे शिवसेनेमध्ये वरिष्ठ नेते आदेश देतात आणि कार्यकर्ते त्याचं पालन करतात मी एक कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे काय झालं पाहिजे काय ठरलं पाहिजे युती करायची का नाही करायची किंवा कोणत्या जागा लढवायच्या मला जरा तो विषय नाही तो विषय नेत्यांचा आहे नेते ने ठरवतील त्याच पद्धतीने या ठिकाणी काम करण्याची जबाबदारी माझी ती मी करेल आ, आता संजय शिरसाटांवरही तुम्ही नाराज होतात आणि आता उद्या त्यांचा जन्मदिवस आहे त्या बॅनरवरही तुमचा फोटो दिसत नाही आहे वैयक्तिक प्रश्न आहे त्यांचा स्वतःचा वाढदिवस आहे त्यांच्या वाढदिवसाला कोणाचे फोटो टाकायचे कोणी कोणाचे नाही टाकायचे तो त्यांचा स्वतःचा अधिकार आहे आणि मी माझं मन मी एवढा छोट्या काळजाचा नाही आहे की त्यांच्या वाढदिवसाचा माझा फोटो नाही आहे त्यामुळे माझं राजकारण कुठं संपणार नाही आहे किंवा माझी लोकप्रियता कुठं कमी होणार नाही आहे आणि त्याच्याबद्दल मी नाराजही नाही त्यांनी फोटो नाही टाकला याचा मला आनंद आहे भाजपमध्ये जाणार की कोणत्या पक्षामध्ये सध्या मी एकनाथ शिंदे साहेबासोबत आहे एकनाथ साहेबासोबत काम करणार ज्या दिवशी मला असं वाटलं की एकनाथ साहेब खऱ्या अर्थाने या ठिकाणी मला न्याय देऊ शकत नाही किंवा माझ्या कार्यकर्त्याला न्याय देऊ शकत नाही त्याच्यानंतर विचार करायचा हा प्रश्न आहे हा प्रश्न आजचा तर बिलकुल नाही आहे आज मी शिवसेनेचा जिल्हाप्रमुख आहे आणि शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून या ठिकाणी मी चांगल्या पद्धतीने पक्षाचं चा काम या ठिकाणी करतो आहे शेवटचा प्रश्न संघटन वाढवण्यासाठी तुम्ही म्हणलात की अनेक पदाधिकारी भाजपमध्ये चाललात लो, ऑपरेशन लोटस मोठ्या प्रमाणामध्ये शिंदे सेनेवर राबवल्याचंही बघायला मिळतंय आणि आता संघटन वाढवण्यासाठी तरुणांना किंवा जे काही नाराज लोक आहेत जसे चार उपमहापूर जाणार अशा पेपरला बातम्या होत्या तर ते चार नाराज लोक असतील चा, चार चार महापौर जाणार अशा बातम्या हां मी एकटाच आहे आमच्या पक्षामध्ये दुसरं कोणता उपमहापूर नाही आणि जे चार महापूर जाणार का नाही जाणार त्याच्याबद्दल मला सांगता येणार नाही तर एकनाथ शिंदेसाहेब सगळ्यांना वेळ देत आहे सगळ्यांचं आहे सगळ्यांशी आहे मलाही दोन ते तीन वेळेस त्यांची भेट झालेली त्याच्यामुळं मला नाही वाटत की येणाऱ्या काळामध्ये असं काही घडेल कारण हे जे झालं आहे मागं तेव्हा कोणी आवाज उठवला नव्हता तेव्हा कोणी बोललो नव्हतं आता मी बोललो आहे त्याच्यामुळं पक्षाचे वरिष्ठ नेतेही त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष देऊन आहेत आणि हिंदू नेता म्हणून तुमच्याकडं बघितलं जातं तुम्ही मागं दंगल झाली होती चिखलटाण्यामध्ये तेव्हा तुम्ही आवाज उठवला तेव्हा जी काही भूमिका ज्यांच्या यांची जलीलची होती ती एकदम मवाळ बघायला मिळाली कुठंतरी मुस्लिमांमध्येही तुमची लोकप्रियता आहे म्हणजे हिंदूच नाही तर मुस्लिमांमध्येही तुमचं चर्चा आहे तर असा एक व्यक्तिमत्व आहे तो म जिल्ह्यामध्ये पॉवरफुल होते याच्याकडं याच्यामुळे थोडंसं टार्गेट केलं जाते का नाही असं काही नाही हिंदुत्वविषयी वेगळा आहे राजकारणाविषयी वेगळा आहे हिंदुत्व हे आपण सुरुवातीपासून काम करतो त्याचा राजकारणाचा दूरदूरपर्यंत संबंध नाही आणि टार्गेट एखाद्या माणूस जर काम करत असेल आणि त्याची लोकप्रियता जर वाढवत असेल तर त्याला टार्गेट करून त्याची लोकप्रियता कमी होत नसते तरी उद्या ठरवलं एखाद्याला टार्गेट करायचं तर मी नाही करू शकत कारण त्यांनी जी लोकांच्या मनप्रियता आज मी त्यांच्या विरोधात गेलो किंवा विरोधात गेलो म्हणून समोरच्याची लोकप्रियता घटणार किंवा समोरचा माझ्या विरोधात गेला म्हणून माझी लोकप्रियता घटणार असं होत नसतं स्वतःची लोकप्रियता कशी टिकवायची कशी वाढवायची हे प्रत्येकाच्या हातात असतं त्यांनी त्या पद्धतीने काम करत गेलं तर निश्चितच लोक त्याच्यासोबत असतात